तर योगीता वहिनी चाललंय काटेरी आणि मंदीला इकावला सकाळूच. आणि आमचे काका
मच्छी कोड्यातला नेतो.
कोड्यासाला मच्छी घेऊन चालल्यात कालवणाला.
मिळत नाही समुद्रामध्ये.
आणि इकडे आमची आईले गोंद घेऊन सुकटीची.
100 रुपयाची मच्छी घेतली.
सकाळूच सकाळूच निघाल्या इकावला गावात.
100 रुपयाची मच्छी कोड्यातला.
7:15 वाजल्यात. हा.
100 रुपयाची मच्छी कोड्यातला घेतली.
अच्छा.
मच्छी नाही मिळणार मांदीला आजची मच्छी.
काय मग आता कांजी बनवणार?
मच्छी फरार काहीतरी बनवणार.
<laughs>
रसा.
चला.
अलिबागला जातो ना. रसा तिथे मिटिंगला.
अलिबागला चालल्या तुम्ही? चला आम्ही चल.
गीताबाईंनी मागितले कोल्ह्याला.
पोरं सकाळूच सकाळूच खेळावला. दिवाळीची सुट्टी अजून संपली नाही.
व्हिडिओ करतील ते हात त्यांच्या व्हॉट्सअपला काय टाकते.
हे देवाचं तांबे, देवाचं तांबे धवला आल्यात.
होय, हात त्यांच्या व्हॉट्सअपला टाक.
देवासाठी पाणी विहिरीचा घेऊन चालल्यात. माया दादा.
वाट टाकतेस ना. हरी टाकत जाते तो.
हे दोघ जण देखा पगावल्याना चालल्यात.
त्यांना साडेनऊला बोला.
चिंबोरी पकराव. बारक्या पोरांची दिवाळीची सुट्टी ऐशी चालली सध्या आमच्या गाववाल्या पोरांची.
मोठी पेटी असते लवरी, ते पेटी असता का जावा.
हे वाम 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 भेटली वीरला. वीर पण कांजाला घेऊन चालले वाटतं.
गेली हरीसा.
हरी लावून कवा आलो. हरी आले बघा पण पोचलो. मीटिंग आहे मग आम्ही पण जात होता.
तर सकाळचं 7:45 वाजता आलो आम्ही गणेशनगर गावात आणि मस्त कोवलं ऊन पडलंय, ते तर वादळ वारं सुटलंय हे का. आणि रात्री भरपूर पाऊस पडून येऊन गेलाय. यो माझो गणेशनगरचो खास मित्र श्रियांश तो आहे माझ्यासोबत. आता मस्त झाडांना पाणी भेटतंय, पण पावसाने केलंय गडबड, कारण त्या पावसामुळं बोटी पण बंद झाल्यात आणि शेतकऱ्यांचं पण नुकसान झालंय. तर काही दिवस भरपूर पाऊस असण्याची शक्यता दर्शवण्यात येत आहे. भरपूर हवा सुटल्यामुळं एक झाड पण तुटला फुलांचा. इथे का काठी लावलंय, तर आता शापूत तुटलंय आपलं श्री दाखवतंय. एवढा बुंडा कसा काय झाला
माहित काय, वारा सुटलेला, पाऊस सुटलेला.
एवढा? <laughs>
आम्हाला.
तर ही आजची सुकाट आहे, बारीक सुकाट आहे आणि मंदीला आणि थोडीशी लेपी आहे,
नाही.
सॉरी डोम्या डोम्या. आणि ही पण डोम्याच आहेत.
नाही तुले.
<laughs> ते लेपा आहेत. अशा प्रकारे आता आम्ही आलो कासेखोल गावात. आईला तुरी दिल्यात कोणीतरी.
बॅटरी.
आणि आता आम्ही चोरवली गावात आलो.
कुठं चालले बॅटरी घेऊन? हा.
चोरवली गाव बहुतेक शेता कापून घेतल्या तिथे का. घाई गडबडीमध्ये सगळे शेता कापून घेतली पावसाच्या गडबडीत.
काल आली होती दिघीवाली मावशी.
वली मच्छी विचारतायत. तर आता चोरवली गावात आहो. मस्तपैकी कोंबडो अडवत आहे. तुम्हाला एक परवाच्या दिवशीची एक गोष्ट सांगायची आहे. ती म्हणजे परवाच्या दिवशी आहे ना, आमच्या गावात ना एक सकाळची रात्रानी कालोख असतानाच सकाळची 5 वाजता, 5:15 वाजता गाडी सुटतं लालपरी. त्या गाड्याने मी गेलो मुंबई. तर जात असताना आहे ना, रविवार होतो. रविवारची अशी जबरदस्त गर्दी होती ना, बाप रे, की पूर्ण उभा राहून पनवेलपर्यंत जावं लागायला. तर स्टँडिंग पनवेलपर्यंत गेलो, तर ना मग पुढचा प्रवास ट्रेननी, पण गर्द्याचो, ती पण गर्द्याची मजा घेत घेत कैसं तरी मस्जिदला गेलेलो. तर मस्जिदला पोचलो आणि मस्त तिथं सस्ता सगळा भेटतं ना, बोलतात होलसेल भावात भेटतं. सो बोललो मार्केट एक्सप्लोअर करू. आणि तिथं गेल्यावर समजला की संडेला बहुतेक मार्केट बंद असतं. तर देखते तर काय बरीचशी दुकानं तिथं पण बंद. मग काय जा काम करावला गेलेलो, आपला सुक्या म्हावऱ्यासाठी पॅकेजिंग मटेरियल पाहिजे होता म्हणा. त्या शोधात शोधात कैसा तरी सापडला, म्हणा पाहिजे होता तैसा तर नाही भेटला, पण बऱ्यापैकी भेटला, तर घेऊन आलो. आणि मग थोडासा मार्केट फिरला. मस्त रेल्वे स्टेशनच्या जवळच आहे. एकदा स्टेशनमधून बाहेर पडलो ना का मार्केटच चालू होते. केव्हा तरी परत जान ना तेव्हा स्पेशल व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन.
असो, तर त्यानंतर काय रात्री रतनताईच्या इकडे गेलेलो. तर भावाजी रतनताईसोबत आम्ही तिघंजण मस्तपैकी फिरावला मॉलमध्ये गेलेलो. तिकडे बरीचशी आमच्या गावची मंडळी पण बरंचसं परिवार भेटलो. जानकीताई, भावजी, त्यांचं पोरगो, पणा होती, देवेश्री होती, ते दिवाळाला गेलेले. तनिष, तनिष. आणि त्याचा मोबाईल देखूनच नाही खपाय. <laughs> कत पण गेलं तर देगावचा सोडून मोबाईल देखते. तिकडे सुट्टी निमित्ताने पणा आणि देऊ, जगदीश अशी बरेच जण आम्ही फिरलो मस्तपैकी. आणि रात्री आमच्या गावात येणारे रात्रानी, त्याच रात्रानी रिटर्न आलो. तर पॅकेजिंग मटेरियल पण आणलं आहे आणि पावसाने गडबड केलं आहे की होड्यो पण बऱ्यापैकी, म्हणजे इथं पाऊस शांत असल्यावर जातीन होड्यो, म्हावरा भेटेल तर भेटेल, पण पाऊस असलो तर म्हावरा आपल्याला सुकवताना नाही येणार. सो आपण जे ऑर्डर घेतल्यात ना त्यांना थोडंसं उशीर होऊ शकते पोचवायला, सो समजून घ्या. तरी पण स्क्रीनवर मी नंबर देते, कोणाला सुका म्हावरा पाहिजे असेल तर नंबर सेव्ह करून ठेवा, मेसेज करा. काय अवेलेबल असेल तर तुम्हाला मी कळवत राहीन. आता पण थोडासाच आणलं आहे आणि उद्याची व्हिडिओ आवर्जून देखा, कारण उद्या मी दाखवणार आहे तुम्हाला, उद्याच्या व्हिडिओत दाखवणार आहे मी तुम्हाला की आम्ही सुका म्हावरा कैदना आणताव. अमाशीचा सुका म्हावरा इकावला असतं तर कतना कतना कंच्या कंच्या बंदरातना येतं, तर आम्ही तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत दाखवणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि उद्याची व्हिडिओ आवर्जून देखा. मस्तपैकी तयारीला लागले मी हळूहळू आपल्या व्यवसायाला पुढे नेवायचो आहे, तो तुमच्या सपोर्टशिवाय काय होणार नाही. सो सपोर्ट करा, या व्हिडिओला पण आठवणीन लाईक करा.
पत्रा, प्लास्टिक, भांडी, भंगारवाले. लोखंड, पत्रा, प्लास्टिक, भांडी, भंगारवाले.
भंगारवाल्यांची गाडी, भंगारावर भांडी आहे वाटतं. पहिल्या याच गावात आलो काय?
हा?
पहिलाच गाव?
गायमुख.
गायमुखला जाऊन आलो, मग भेटला नाही काय भंगार?
नाही, कार्य होतो ना, तर थोडासा एक माणसं केलं.
तर पहिलेसारखा धंदा नाही होत असे.
गायमुख फिरलो, तिथं कार्य होतो ना, माणसं जेवण बिवण.
अच्छा, कार्य, कार्य.
हो, <laughs> साफसफाई चालली ना. तर आई चोरवलीचो गाव फिरून आली आणि आधी का काय काय जमावलंय. याला काय बोलतात याला?
करांद.
हां, करंद. याचं नावच विसरते मी. आता भरपूर कमी भेटावं लागलं. पहिले मस्त आमच्या आता बऱ्याच दिवस बनवून खाऊचे गावठी करंद.
आता एकादशीला, कार्तिकीला.
एकादशी आणि कार्तिकीच्या दिवशी बनवतात ना?
लोकांना माहिती आहे का?
आणि आज एष्ट्यासाठी ते का किती माणसं आल्यात.
हो.
तरी दिवाळ्याला अजून माणसं बरीच हात गावाला.
हा?
आता या घेऊन आम्ही चाललो चोरवलीच्या बौद्धवाडीत किंवा गायमुखला जाऊ. तर आले गायमुख गावात. गायमुख पन्हेळी एक शांत गाव. आता दिवाळीची सुट्टी संपत चाललंय, तैशी तैशी माणसांची गर्दी कमी होत चाललंय. या पन्हेळी गावचा बस स्टॉप या पण एकदम शांत आहे, आता पण कोणच नाही. तर असो, दिवाळीची सुट्टी एन्जॉय केली आणि मुंबईला गेलो. परत लवकरच गावाला या. आणि हां, एक गोष्ट डिस्कस करायची आहे तुमच्याबरोबर, त्या म्हणजे आपण सुका मावरा ऐसा पाठवतो ना पार्सलनी, त्याचं एक ब्रँडिंग करायचं आहे, म्हणजे एक नाव ठेवायचं आहे. माझ्या डोक्यात एक नाव येत आहे, नर्मदा ड्रायफिश. नर्मदा म्हणजे आमच्या आईचं नाव, आपण इकावला फिरताव त्या आईचं नाव. या नाव तुम्हाला कैसा वाटतंय त्या कमेंटमध्ये सांगा, किंवा तुम्हाला जर दुसरा काही सुचत असेल ना नाव मस्तपैकी, तर ता पण कमेंटमध्ये सांगा, मना देखावला आवडेल आणि त्यानुसार आपण एकदम परफेक्ट नाव ठेवू. आणि मग एक स्टिकर वगैरे मस्तपैकी बनवू, आपल्या पाकिटाला लावं आणि मग त्या तुमच्या समोर जाहीर केला जाईल. तुमच्या सपोर्टची गरज जाम आहे, त्याशिवाय काय आपल्याला पुढं जाताना येणार नाही. तर आज गावात कार्य आहात, तर जेवण बनवले सगळ्यांसाठी आणि तिथं सगळ्यांना जेवायला बोलावलं जातं. सो आईला आणि मना पण जेवायला बोलावलंय, त्यामुळे आता जेवायला चालल्या. मंदिराच्या पटांगणावर जेवण वाढतात.
सगळे दिसते का?
मावशी बसल्यात बाजूला.
तर आय आणि मी पण जेवलो आणि आता निघताव. तर मावरा वगैरे विकून आयलो घरा. आय घरा गेली आणि मी बंदरावर राहिलंय. सो बंदरावरचा वातावरण देखा, अजिबात निंबार नाही पडलंय. दुपारचं 2 वाजून 20 मिनटं होतात. दुपारचं 2 वाजून 20 मिनटं होतात आणि एकदम सावली आहे पूर्ण. ढगाना आपल्या ढगाई सूर्यदेवाला ढाकून टाकलंय. हे बंदरात दिसणारं आमचं मस्तपैकी वाशी हवेली गाव. ढग गरारतात त्याचं पण आवाज येईल तुम्हाला थोडं थोडं. आणि हवा सुटलंय तरी पण लोकाई जेटीच्या बाहेर बोटी टाकून ठेवल्यात धंद्याला जावासाठी. जर संध्याकाळी वादळ वारं जर कमी असेल ना तर बोटी धंद्याला जातीन बहुतेक. तर आता आपण खाडीच्या किनाऱ्याला आलो एक साईडला आणि हे सकाळचं आपल्याला दिसलेलं डोकवणं हे दोन पेटे घेऊन येत होतं आणि झिलकुली ते अजूनपर्यंत हतच आहात. हे देखा दुपारचं 2:30 वाजलं. ताई किती चिंबोरी जमावल्यात ती देखूया. हा ही देखा चिंबोरी घरा पण पाठवलीस.
आणि
बारकी बारकी चिंबोरी आहेत आणि ही परवीनची चिंबोरी आहेत.
नाही माझी नाही.
मग तू आता आलो.
ती पण माझीच आहेत.
दोघांची. हे दोघं भावाला आहेत आणि समीरनी बोलतो घरा पाठवली. ही दोन तीन आहेत बारकी बारकी. तरी पोरांची दिवाळीची सुट्टी. बारकी कोलवी पण आहे पुरते. तरी आमची देवका आजी बकऱ्यांशी आले. देवका आजीला म्हावरा इकावला आम्ही गेलो ना का भरपूर विचारतात, कारण पहिली जाम जावची आमच्या आईच्या सोबत इकाव आणि आता बकऱ्यांशी असतं, जास्त काय म्हावरा इकाव जाते नाही. <laughs> बंदरावर घेऊन आले तेव्हा आपल्याला भेटली आजी.
चलते आली साखळीच्या अंगात.
काय?
सकाळी पडली.
हा.
तुला पाय मोडले का काय?
अरे बापरे.
त्या कमलेच्या होल आहे तो.
हा.
त्या होलांच्या खालती उडी मारली.
अरे बापरे.
आणि सारी होय बकरी.
तर यो होतो आपलो बंदरावरचो एक छोटोसो फेरफटको. तिकडे आपण गायमुख पनेरीत ना जेवून आईला मुलं घरात जेवलो नाही, डायरेक्ट संध्याकाळी जेवीन. आज पण संध्याकाळचो पाऊस.